आज मी तुमच्यासोबत खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ शेअर करणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. इथे आज आपण पितळाचे तांबा पितळाचे भांडी हात न लावता पूर्ण स्वच्छ करणार आहोत. फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता की माझे तांबा पितळाचे जे भांडी आहेत, जे दिवे आहेत ते पूर्णपणे खराब झालेली आहेत. तर इथं आपल्याला कोणतंही पावडर न वापरता फक्त पाण्याने आपल्याला पूर्ण क्लीन करायचे आहेत. तर तुम्हाला हे मॅजिक नक्कीच बघायला हवे. ते किती चकचकीत झाले हे मी तुम्हाला शेवटी नक्कीच दाखवणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. इथे मी एका बाउलमध्ये म्हणजे स्टीलच्या वाटीमध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर मी त्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. तर हे चारही भांडे धुवायचे आहेत म्हणून मी एक चमचा मीठ टाकलेला आहे. मीठ टाकल्यानंतर त्यामध्ये आपण लिंबू पावडर टाकणार आहोत. हे लिंबू पावडर जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर मार्केटमध्ये म्हणजे किराणा दुकानावर सहज तुम्हाला मिळून जाईल. लिंबू पावडर आणि मीठ आणि पाणी ह्या तिघं वस्तू एक दुसऱ्यामध्ये आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे लिक्विड तयार झाल्यानंतर याला आपण यूज करणार आहोत भांडी धुण्यासाठी, म्हणजे भांडी पूर्ण क्लीन करण्यासाठी. तर हे नक्कीच उपयुक्त पडते, तुम्ही नक्कीच त्याला ट्राय करू शकता. आणि हे लिक्विड वापरल्यानंतर आपल्याला जास्त मेहनत करण्याची गरज नाही, आपल्याला हात दुखवण्याची गरज नाही किंवा कोणतंही पावडर यूज करायची आपल्याला गरज नाही. प्रत्येकाच्या घरामध्ये खूप असे पि-, तांब्या पितळाचे भांडी असतात, तर त्यासाठी तुम्ही याचा वापर नक्कीच करा. तुम्ही माझ्या आधीच्या व्हिडिओला देखील खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. I hope की तुम्ही या व्हिडिओला देखील छान प्रतिसाद देणार. तुम्ही बघू शकता जे माझं पितळाचं तांब्याचं जे कळस आहे त्याला मी तुम्ही बघू शकता ज्या तांब्यावरती मी लिक्विड टाकलेलं आहे त्याची बरोबर लाईन खाली पाणी जिथे जात आहे तिथे पूर्णपणे क्लीन होत आहे. तुम्ही बघू शकता काळा भाग जिथं पाणी पडलेलं नाही तो भाग जसाचा तसा आहे आणि जिथं ते लिक्विडचं पाणी आपण जे तयार केलेलं आहे मॅजिक मॅजिक जल देखील आपण म्हणू शकतो, तिथे बरोबर ते पूर्ण क्लीन झालेलं आहे. काळपटपणा तिथला निघून गेलेला आहे. ते पटकन निघावं म्हणून मी हात लावते, नाहीतर हात लावण्याची देखील गरज पडत नाही. तुम्ही बघू शकता जिथे जिथे पाणी पडेल तिथे तिथे पूर्ण ते क्लीन होईल. आपल्या घरामध्ये खूप अशी भांडी असतात आणि ते आपण कधी स्वच्छ करतो, जेव्हा गणपती वगैरे येतात किंवा आपल्याला घरामध्ये काही कार्यक्रम असतो किंवा आपल्याला काही, अ, ग-, सण असतो, फंक्शन असतो, सत्यनारायण असतो, तेव्हा आपण त्याचे भांडे काढायला घेतो. इथे आपण पितळाचा जो दिवा आहे जो मी डेली वापरते त्या दिव्याला देखील मी हे पाणी टाकून घेतलेलं आहे. मी ते पाण्यामध्ये टाकून देईल, म्हणजे ते जास्त वेळ पाण्यात राहिलं की ते पूर्ण क्लीन होईल, कारण तो भाग जास्त काळा होत असतो. किती सोपं आहे ते काढणं, आपल्याला त्याला जास्त मेहनत करण्याची देखील गरज नाही. तर हे सगळे भांडे मी कसे क्लीन करणार ते देखील आपण पुढे बघूयात.
तुमच्याकडे समय असेल किंवा मोठी प्लेट असेल ती देखील याच्याने तुम्ही क्लीन करू शकता. तर हात न लावता पटापट निघावं त्यासाठी मी कॉटन वापरलेला आहे. कॉटन त्या पाण्यामध्ये मी भिजवून घेतलेला आहे आणि भिजवल्यानंतर त्याच्याने मी क्लीन करून घेत आहे. तुम्ही बघू शकता, अजिबातच फेक व्हिडिओ नाही आहे. तुम्ही हे नक्की ट्राय करू शकता आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगू शकता. जो दिवा असतो त्याचा थोडा खालचा भाग चांगला क्लीन व्हावा म्हणून मी त्या पाण्यामध्ये त्याला टाकून ठेवणार आहे आणि बाकीच्या ज्या वस्तू आहेत आपल्या त्यांना देखील मी पाणी टाकून ठेवणार आहे, म्हणजे ते थोडा वेळ ठेवलं की ते पटापट निघून जाईल. अशा पद्धतीने मी कॉटन त्याच्यावर फिरवत गेली आणि ते पूर्णपणे क्लीन होत गेले. आता जो आतला भाग आहे तो जास्त काळा झालेला असतो, तो देखील आपल्याला टाकून ठेवायचा आहे. त्यामध्ये डायरेक्ट मी पाणी टाकून ठेवणार आहे थोडा वेळ आणि तोपर्यंत दुसरे भांडे मी घासून घेणार आहे. याच्यानंतर हे घासल्यानंतर तुम्ही शॅम्पूने देखील त्याला वॉश करू शकता. थोडं चिकटपणा राहतो तो पूर्ण निघून जाईल, पण ते कलर त्याचा चेंज होणार नाही, ते पूर्ण क्लीन होईल. किंवा साबणाने देखील तुम्ही काढू शकता. व्हिडिओ हेल्पफुल किंवा आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक देखील करा. तर याच्यातली मी एक एक वस्तू पूर्णपणे क्लीन करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता ते पूर्ण क्लीन झालेलं आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समय क्लीन करून दाखवेल. यावेळेस फक्त मी हे चार भांडे दाखवलेले आहेत. आता गणपती देखील येत आहे, तर गणपतीचे बरेच सारे कामं मी तुम्हाला तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे, म्हणून सबस्क्राईब तुम्ही नक्कीच करा. आधीचे भांडे आणि आताचे भांडे तुम्ही बघू शकता, आधी खूप काळे होते तर आता पूर्णपणे क्लीन केलेले आहेत. आणि ते थोडं पाणी मी राहू दिलेलं जे आपण बनवलेलं ते पाण्यामध्ये मी ते डायरेक्ट जे आपण वात लावतो ते त्याच्यातच ठेवलेलं आहे. ते देखील ब्रशच्या साहाय्याने किंवा हाताने काढलं तरी पटकन निघून जाईल. जर तुम्ही बोरिंगचं पाणी यूज करत असाल तर बोरिंगच्या पाण्यामुळे पितळाचे भांडे लवकर खराब होतात. असेच नेहमी तुमच्यासोबत मी क्लिनिंगचे व्हिडिओ शेअर करणार आहे. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.